नमस्कार. निरंजन सेवाभावी संस्थेने धनगर वस्ती शाळेतील दूर अंतरावरून शाळेमध्ये येणाऱ्या चौथी पाचवीच्या विद्यार्थ्यांना 10 सायकली सप्रेम भेट म्हणून दिलेल्या आहेत. या सायकलींना घंटी मात्र बसवलेली नाहीये. त्याचा एक स्वतंत्र बॉक्स दिलेला आहे. आता ही घंटी सायकलला फिट करायची आहे, पण ही कशी फिट करायची, स्क्रूड्रायव्हरचा वापर कसा करायचा, याला जे असलेले हे स्क्रू आहेत, हे स्क्रू खोलून ते कसे पिळायचे, याचं प्रशिक्षण आपण मुलांना देऊयात. कारण ही छोटी छोटी कौशल्ये मुलांना येणं गरजेचं आहे. अन्यथा हे छोटंसं काम करण्यासाठी इथून सायकल मार्टला जा, त्या सायकलवाल्या दादाकडून ते फिट करून आणा, तरी मुलांना थोडंसं अवघड जाऊ शकतं. त्यामुळं स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्यानं शाळेमध्येच मुलांना हे स्क्रू कसे ढिले करायचे आणि घंटी कशी फिट करायची हे आपण पाहणार आहोत. आता ही घंटी सायकलला कशी फिट करायची हे आपण याचं ट्रेनिंग विद्यार्थ्यांना देऊयात आणि नंतर बाकीच्या सर्व सायकलींना मुलंच घंटी बसवणार आहेत. बालमित्रांनो, याला हे स्क्रू आहेत आणि हा स्क्रू ड्रायव्हर आहे. स्क्रू ड्रायव्हरचं हे तोंड कसं आहे? चपटं आहे, बरोबर आहे. आणि ह्या स्क्रूला इथं खाच आहे पहा. या खाचेमध्ये हा स्क्रू ड्रायव्हर ठेवायचा आणि या बाजूला असं फिरवलं की हा स्क्रू ढिल्ला होतोय पहा. बघा, आणि असं आपण जास्त फिरवलं की तो बाहेर निघणार आहे पहा. एक स्क्रू पूर्णपणे काढून घ्यायचा बरं का. हा एक स्क्रू पूर्ण काढून घेतलाय, पण ह्याला पडू द्यायचं नाही, हरू द्यायचं नाही. आणि दुसरा स्क्रू ढिला करायचा आहे, अन्यथा याच्यात आपल्याला ते बसवता येणार नाही. आता ही क्लिप आहे पहा, ही क्लिप काय झाली? ढिली झाली. दुसरा स्क्रू पण आपण ढिला करून घेऊ त्याचा. तो बऱ्यापैकी असा ढिला करून घेतला की याच्यामध्ये अंतर पडतंय आणि मग आपल्याला ही घंटी बसवता येणार. घंटी आपण काय करतोय, उजव्या हाताला बसवायची आहे घंटी, कारण ती पुढे लोटता येते आपल्याला, बरोबर आहे. आता याला इथं घंटी अशी बसवायची आहे. हे पहा, इथं असं करायचंय आणि याच्यामध्ये खालून त्याला काय करायचं, स्क्रू बसवायचा आहे. बघा, आता इथून असा स्क्रू इथं बसवला, त्याला असं पकडायचं आहे आणि स्क्रू ड्रायव्हरनी ते आवळायचं जरा. त्याला बसला. हे पहा, स्क्रू काय करायचंय, स्क्रू ड्रायव्हरनी आवळून घ्यायचा आहे आणि इकडलाही थोडासा आवळून घ्यायचा आहे. हे पहा, आता ही घंटी झाली फिट. सायकल चालली, ट्रिंग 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 ट्रिंग. बसवली घंटी? सोपी आहे. तुम्ही बसवणार आता? आपल्याकडं मोठा एक स्क्रू ड्रायव्हर आहे आणि छोटा एक आहे. तर काय करायचंय, प्रत्येकाने एक एक घंटी बसवण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. काढते स्क्रू आणि बसवायचं. बघूयात आपण ती कशी काढते स्क्रू ते. एक स्क्रू पूर्णपणे काढून घेते.
हा घे, हाताने काढून घ्यायचा, हाताने फिरवून काढायचा पूर्णपणे. हा, ओके. आणि दुसरा ढिला आहे पलीकडला. ओके. हा, आता त्याला पलीकडल्या बाजूने बसून घ्यायचा. Very good. Dhangar वस्ती शाळेतील मुलं सायकलला स्वतः घंटी फिट करत आहे. स्क्रू ड्रायव्हरच्या सहाय्याने स्क्रू कसे आवळायचे, स्क्रू कसे ढिले करायचे. नवीन सायकली आलेल्या आहेत, घंटी बसवलेली नव्हती, तर मुलांनी याला ही घंटी बसवलेली आहे. खूप सुंदर. तुला बसवता आली व्यवस्थित ती? किती स्क्रू आहेत घंटीला? दोन स्क्रू आहेत. सगळे आवळले व्यवस्थित? Very good. आता हलत नाही ना? छान. तुझी बसली? सायकलींना चिमुकल्यांनी घंट्या बसवलेल्या आहेत. वाजवा बरं घंट्या सगळ्या. Thank you.